हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? तर आज घेऊन आली आहे एक नवीन रेसिपी. त्या दिवशी तुम्ही बघितलंच की मी चिकन तंदुरी बनवलं होतं घरी आणि त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण बिर्याणी बनवणार आहे. तर चिकन तंदुरीचा मी सेपरेट असा ब्लॉग टाकला. आता मी बिर्याणीचा ब्लॉग टाकणार आहे. त्यासाठी मी जे आपलं चिकन आणलं होतं तर ते व्यवस्थित मी वॉश करून घेतलं. त्यानंतर एका चाळणीत टाकलं ड्रेन करण्यासाठी आणि त्यानंतर मग त्याला मॅरिनेशन करायला घेतलं. आता मॅरिनेशन करत असताना आपण त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे हळद, मीठ, धना पावडर या गोष्टी लावणार आहोत आणि त्या व्यतिरिक्त मी त्याला थोडंसं आलं, त्यानंतरनं लसूण, कोथिंबीर हे सगळं असं ठेचून ते सुद्धा लावणार आहे, जेणेकरून काय होईल की त्याला असं चांगलं फ्लेवर्स तयार होतील त्याच्यामध्ये. तर आपण हे ठेचून घेतलेलं आहे. आता आलं, लसूण आणि कोथिंबीर, एक हिरवी मिरची मी त्यामध्ये टाकली होती. तर आता ते आपण व्यवस्थित ह्या सगळ्या मिक्सचरला लावून घेऊयात आणि थोडं जे आहे ते आपण आपल्या जे येल्लो करणार आहे अळणी पाणी तर त्यात टाकण्यासाठी ठेवूयात. आता ह्याला व्यवस्थित कोट करून घेत आहे. त्यानंतर ना खाली एखादी प्लेट किंवा काहीतरी भांडं ठेवून त्यावर ही चाळणी ठेवायची, जेणेकरून मिठामुळं त्याला थोडंसं जर पाणी सुटलं तर ते ड्रेन होऊन जावं यासाठी. तर अशी प्लेट ठेवली आहे आणि त्यावर आता मी चाळणी ठेवते आहे, जेणेकरून त्याच्यात जर एक्सेस वॉटर असेल तर ते ड्रेन होईल. आता आपलं मातीचं भांडं मी ठेवलेलं आहे, हंडी, त्याच्यामध्ये मी आता ऑइल घेते आहे. आज जी बिर्याणी बनवणार आहोत ते आपण मातीच्या भांड्यातच बनवणार आहोत, पण ती अशी दम बिर्याणी किंवा लेअरवाली किंवा मग आपण जे म्हणतो ना की लेअर वगैरे लावून त्या पद्धतीने नाही होणार आहे. तर आजची बिर्याणी होणार आहे आपली गावरान गावठी पद्धतीने एकदम. त्यासाठी मी तेल गरम होण्याची वाट बघितली, मग बारीक असं कट केलेला ऑनियन टाकला. त्यानंतर जे आपलं वाटण होतं ना, आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची ते टाकलं. ते छान मिक्स झाल्यानंतर थोडासा टोमॅटो टाकला मी त्याच्यामध्ये. आणि ॲक्च्युली खरंच बरीच लोकं टोमॅटो टाकत नाही, पण एकदा टाकून बघा, टेस्ट खूप छान येते अळणी पाणीची. त्यानंतर मी थोडंसं हळद आणि मीठ ॲड केलं, धना पावडर ॲड केली. आता हे आपण ऑलरेडी मॅरिनेशनला लावलं आहे, मग इथे का टाकायचं? जर आपण तेलात टाकलं तर ते व्यवस्थित बाकी जे टोमॅटो, लसूण, त्यानंतर कांदा वगैरे त्याला छान कोट होतं आणि फ्लेवर छान देतं. त्याच्यामुळे मग ह्यामध्येही थोडंसं टाकायचं. आपण अगोदर लावलेलं असतं त्याच्यामुळे थोडंसं प्रमाण घेऊनच आपण आपल्या आपल्या पद्धतीने ते ॲड करायचं. आता मस्तपैकी ह्याला सगळं कोट करून घेते आणि वाफेवर शिजायला ठेवते. आता ॲक्च्युली जेव्हा कधी चिकन वगैरे घरी बनतं ना तर त्यावेळेस ते वाफेवरच शिजवलं जातं, कमी पाणी टाकण्यात येतं, कारण फक्त मग अद्वैत अळणी पाणी वगैरे खातो, त्याचा तो नाश्ताच असतो. ज्या दिवशी चिकन बनणार आहे त्या दिवशी सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काहीही बनवा, त्याला अळणी पाणी आणि भात लागतो. तर या पद्धतीने मी पाणीवर ठेवले, जे वाफेमुळे त्याला खाली मॉइश्चर पण राहील आणि हे थोडंसं पाणी गरम झाल्यावर आपण त्यात ॲड. हे बघा ऑलरेडी चिकनला चांगलं पाणी सुटलेलं आहे मातीच्या भांड्यात, पण हे वरचंही मी ॲड करते. जर आपल्याला फक्त थोडी भाजी वगैरे बनवायची असती तर मी एवढं ॲड नसतं केलं, कारण मग अद्वैतने खाऊन सफिशियंट अमाऊंट ऑफ स्टॉक राहतो जो भाजीमध्ये टाकण्यासाठी. पण आज आपल्याला येल्लो कलरची बिर्याणी बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला येल्लो स्टॉकच लागणार आहे मेन, आणि त्या स्टॉकमध्येच आपण आपला राईस शिजवणार आहोत. त्यामुळे मग मी थोडंसं पाणी वरून ॲड करते आहे.
आणि मला ते करावं लागेल. कारण ऑलरेडी अद्वैत झालं, त्याचे वडील झालं, ह्यांनी जर स्टॉक भातासोबत खाल्ला व्हाईट राईससोबत, तर त्यानंतरनं मग जी बिर्याणी आहे ती आपली ड्राय होऊ शकते. त्यामुळे मी 2 ते 3 वेळा जे गरम झालेलं पाणी होतं, ते मी ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतरनं मग मी तुम्हाला आता बाकी पुढची बिर्याणीची प्रोसेस दाखवणार आहे. पण आपला आता येलो स्टॉक रेडी झाला आहे, तो अगोदर तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतरनं मग अद्वैतची प्लेटिंग बघा. आता हे दुपारचं त्याला खायचं होतं आणि पाणी आणि व्हाईट राईस. तर हे त्याच्यासाठी आपण खास प्लेटिंग केलेली आहे. त्याला हे खूप जास्त आवडतं. त्यामुळं मला थोडंसं अळणी पाणी नेहमी काढावंच लागतं. तो सगळं तिखट खातो आपल्याबरोबर, भाजी किंवा जे काही बनेल ते. बट त्याची ही फेव्हरेट गोष्ट आहे, त्याच्यामुळे त्याला ती हवी.
Yummy.
तर अशा पद्धतीने त्याच्यात ऑनियन ॲड करून झाला, तो छान मिक्स करून झालेला आहे. आता ऑनियन मिक्स झाल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे. आता या स्टेजला आपण त्या आलं, लसूण, कोथिंबीर याची जी पेस्ट केली होती ती ॲड करूयात. ती छान अगोदर मिक्स करून घेऊयात आपल्या ऑइलमध्ये आणि ती मिक्स झाल्यानंतर ना बाकीच्या गोष्टी यात ॲड करूयात. आता खडे मसाले कोणाला असे तोंडात आलेले नाही आवडत, तर त्यांनी ज्यावेळेस तुम्ही राईस टाकतात किंवा राईस वेगळा सेपरेट बॉईल करतात त्यावेळेस तुम्ही एखादा कापडामध्ये बांधून ठेवू शकतात आणि ते काढून घेऊ शकतात ती पोटली या पद्धतीने, किंवा मग ते पाणी गाळून तुम्ही एखाद्या पाण्यात उकळू शकतात आणि गाळून ते पाणी टाकू शकतात. ही रेसिपी लवकरच मी पुलाव करताना वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवेल. त्याच्यात आता टोमॅटो गेले, त्या टोमॅटो थोडेसे मॉइस्ट झाल्यानंतर ना त्यामध्ये आपण टाकलेला आहे धना पावडर, मीठ, थोडीशी हळद, त्यानंतर माझा घरगुती मसाला टाकलेला आहे मी. त्याच्यामध्ये मी कुठलाही बिर्याणी मसाला वगैरे यूज करत नाही, कारण खडे मसाल्यांचा फ्लेवर त्याला ऑलरेडी येतो. आणि आपला जो थोडासा मिरच्या टाकलेल्या आहेत आपण, त्याचाही त्याच्यात तिखट असतं, त्याचा अंदाज घेऊन घरचा घरगुती काळा मसाला मी त्याच्यामध्ये थोडासा ॲड केला. पाहिजे असेल तुमच्याकडे जर बिर्याणी मसाला असेल तर तुम्ही अर्धा चमचा वगैरे तो बिर्याणी मसाला थोडासा याच्यामध्ये ॲड करू शकतात. त्यानंतर ना आता मी त्याच्यात ते येल्लो स्टॉक जो उरला होता तो आणि चिकनचे पीसेस त्यामध्ये मी ॲड केलेले आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, त्याला छान असं शिजू देऊयात, कारण मग ते जे मसाल्यांचा फ्लेवर आहे ते आपल्या येल्लो चिकनला लागेल आणि आपला स्टॉक मध्ये ते चिकन चांगलं शिजेल. आता हे थोड्या वेळाची वाट बघूयात आणि त्यानंतर यामध्ये आता मी ॲड करणार आहे आपला भिजवलेला राईस. आता हा राईस मी भिजवून ठेवलेला होता, त्यामुळे हा लवकर शिजेल. तर आपण हा ॲड करून घेऊया त्याच्यामध्ये आणि ह्यालाही थोडा वेळ याच मसाल्यांमध्ये आपल्याला शिजू द्यायचं आहे. लगेच घाई करायची नाही आहे पाणी टाकण्याचं. तोपर्यंत आपण काय करूयात, यावर पुन्हा एकदा प्लेट ठेवूयात की जेणेकरून त्या प्लेटवर पाणी गरम होईल आणि तोपर्यंत हा भात जो आहे मसाल्यांमध्ये हळूहळू बारीक गॅसवर शिजेल आणि त्यानंतर ना आपण थोड्या एक साईडला गरम पाणी करायला ठेवूयात. गरम पाणी टाकल्यामुळे तो भात पटकन होईल तुमचा किंवा बिर्याणी लवकर होईल, त्याला वेळ लागणार नाही. आता बघा, ते जेवढं पण मसाल्याचं पाणी होतं ते भाताने ॲक्वायर केलं आहे. आत्ता हा करेक्ट टाईम आहे त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकण्याचा. ह्या गरम पाण्यातसुद्धा खडे मसाले तुम्ही गरम करून आणि गाळून या स्टेजला टाकू शकता. चला तर आता मस्त असा कलर आलेला आहे, छान अशी उकळी पण आलेली आहे. एकदा हळूच त्याला मी हलवून घेतली आहे, जास्त हलवायचा नाही, भात भिजलेला आहे, त्याचे तुकडे होण्याची शक्यता आहे, त्यामुळे अलगद त्याला थोडंसं हलवलेलं आहे या स्टेजला. आणि त्यामध्ये थोडंसं मी तूप टाकलं आणि त्यानंतर पुन्हा मी त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. तुम्ही या स्टेजला एखादं झाकण ठेवून त्याला पिठाने कणकेने वगैरे तोंड बंद करून दम देऊ शकतात. मी वर पाणी ठेवूनच दिलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, असा लॉंग राईस झालेला आहे, एकदम मस्त आपली अशी बिर्याणी झालेली आहे. आता याला आपण प्लेटिंगसाठी घेऊया. या एकदम झटकीपट होणारी गावरान पद्धतीने बनवलेली आपली येल्लो कलरची बिर्याणी. कशी वाटली रेसिपी मला नक्की कळवा. खायला एकदम मस्त लागते, कारण चिकन स्टॉकमध्येच ते सगळं शिजलेलं असतं, तर तुम्हाला ते एकदम अफलातून चव देते. तर ही आपली अशा पद्धतीने मी प्लेटिंग केलेली आहे, आपली गावरान पद्धतीने बनवलेली बिर्याणी. त्यानंतर आहे रायता, त्यासोबत आहे थोडासा ऑनियन आणि लिंबू. कशी वाटली रेसिपी मंडळी मला नक्की कळवा. घाईच्या कामात एकदम पटकन होणारी आणि मेन म्हणजे ही बिर्याणी खाल्ली तर दुसऱ्या कुठल्याही पद्धतीने बिर्याणी तुमच्या घरी पुन्हा बनवली जाणार नाही, एवढी अश्युरिटी मी देऊ शकते. नक्की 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 बनवून बघा या पद्धतीची बिर्याणी. रेसिपी कशी वाटली मला कळवायला विसरू नका. आवडले असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संडेचा दिवस म्हणजे हा खूप जास्त कामाचा दिवस असतो. तुम्ही पाहिलंच असेल, तंदूर बनवायचं आहे, ऑलरेडी आपलं येलो स्टॉक राईस वेगळा बनवला आहे, बिर्याणी वेगळी बनवली आहे. चला तर आजचा दिवस तर असाच जाणार आहे. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.